महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिंदखेडा तहसील कार्यालयात शिवसेनेच्या नेतृत्वाखाली मोर्चा. प्रशासनाची तात्काळ दखल, योजनांच्या कामकाजाला वेग. विधवा, वयोवृद्ध, परित्यक्त्या, विकलांग नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ महिनोन महिने बंद असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 21 जुलै रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय शिंदखेडा येथे भव्य मोर्चा काढण्यात आला. संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, अपंग परित्यक्त्या महिलांसाठी असणाऱ्या योजनांचा लाभ गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून मिळत नसल्याने संतप्त लाभार्थ्यांनी तहसील कार्यालयात मोर्चा काढून जोरदार निवेदन दिले. या मोर्चाच्या तहसील कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी चांगला धसका घेतला असून तात्काळ हालचाली सुरू करत संबंधित योजनांची कागदपत्रे तपासून त्रुटी दूर करण्याचे काम तातडीनं सुरू केले. या कामास वेग मिळाल्याचं पाहून उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी स्वतः संजय गांधी निराधार योजनेच्या कक्षेत जाऊन कर्मचाऱ्यांचे आभार मानले. यापुढे असे सहकार्य अपेक्षित आहे, अशा शब्दात प्रशासनाचे मनापासून कौतुक केले. मोर्चानंतर तहसील कार्यालयाच्या पटांगणात मोर्चेकरी शांतपणे पंक्तीत बसले. काही जणांची एकादशी असल्याने शानाभाऊ सोनवणे यांनी त्यांच्यासाठी केळी मागवून दिली. कृष्णा हॉटेलचे मालक सुरेंद्र अशोक देसले यांनी मोर्चेकऱ्यांना मसाले भाताचं अन्नदान करून सहकार्य केले. या सेवाभावी उपक्रमात शिवसेना उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे, मराठा क्रांती मोर्चाचे शहर अध्यक्ष विजयभाई पटेल, महिला आघाडी दोंडाईचा शहर म्हणून प्रमुख सरिता माळी, आधार बोरसे, भरत आखडमल, रावसाहेब ईशी, भैया कोळी, संजय मगरे, विष्णू चव्हाण आदींनी वाढपी होऊन मोर्चेकऱ्यांना भोजन दिले. या आंदोलनामुळे प्रशासनात जाग आली असून विविध योजनांचे प्रलंबित काम तातडीने मार्गी लागतील, अशी आशा मोर्चेकऱ्यांनी व्यक्त केली.